माझ्याकडे एक तरुण आहे की ज्याचं अं, काही दिवसापूर्वी कुदळवाडीतलं दुकानही पाडलं गेलेलं आहे आणि आता त्याचं परवा घर पण पाडलं गेलेलं आहे. काय काय स्टोरी राजा तुझी?
हम लोग स्टार्टिंग से, मतलब पहले स्टार्टिंग से भाड़े के रूम पे रहते हुए आए हुए हैं.
हाँ. हम्म.
उसके बाद अभी सोचे थोड़ा बहुत हम लोग आगे बढ़े, उसके बाद दुकान भी गया, फिर घर भी, उसके बाद घर भी हम लोग का लेके गए. लोन ये सब करके हम लोग ने बनाया भी था घर अपना.
हम्म, हम्म. हाँ, मुझे बता, तू क्या काम करता है? तेरा दुकान का अ, किस बात का था?
मेरा मेरा दुकान डोर का था, मतलब अपना वुडन डोर का था.
हम्म.
सागवानी दरवाजा बनाते थे हम लोग, मैन्युफैक्चरिंग करते थे. खुद का दुकान था, वो भी ले टूट गया. अभी घर का घर थोड़ा कुछ इनसे उनसे कर्जा लेके बनाए, तो वो भी सब घर घर चला गया।
क्या नाम है तुम्हारा?
संजय गया प्रसाद यादव.
संजय यादव है.
हम्म.
तुमको ऐसा नहीं लगता कि अ, तुमको भारत में रहते हुए एक बांग्लादेश की जैसा या पाकिस्तानी के जैसा ट्रीट किया गया है?
बांग्लादेशी है ही. अब उनके उनका कहने का मतलब हम लोग बांग्लादेशी है ही, तभी तो तोड़े हुए. नहीं रहते तो फिर काय को हम लोग तोड़ते इतना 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 कुदलवाड़ी कुदलवाड़ी तोड़ चुके तो घर का क्या है ये फिर इसमें?
हाँ. हा. म्हणजे मित्रांनो, या देशातील नागरिकांना या देशातील नागरिकांसारखी वागणूकच नाही है. मेरा तो कहना ऐसा है कि जो पुलवामा में अटैक हुआ, पहलगाम में जो आतंकवादी अटैक हुआ, उससे बड़ा अटैक ये है.
यहाँ पे हम्म.
उसमें दहशतगर्दों ने, आतंकवादियों ने कुछ लोगों को मारा, ये भी निंदनीय बात है, लेकिन ये तो आदमी को मारने से भी बहुत बड़ी नुकसान वाली बात है कि उसका जो है ना जीते जी पूरा घर उजाड़ दिया है. वो मतलब आदमी का जिंदगी में एक ही सपना रहता है. हाँ, उनको आतंकवादियों ने मारा, इनको तो अपनों ने मारा है.
तो
मतलब वो कैसे हो गया कि अ, मेरी कश्ती वहां डूबी जहाँ पानी कम था, गैरों में कहाँ दम था, हमें तो अपनों ने मारा. वैसे इधर अपने ही देश के लोगों को ऐसे इस तरह से उनको खंडर में बिठाया जा रहा है. मित्रांनो, खंडर उनके घर किए जा रहे हैं. आणि एखाद्या युद्धजन्य देशामध्ये पण जी भयानक परिस्थिती नसते, मित्रांनो, तुम्हाला कॅमेरा दाखवेल, अशी पूर्ण घरांचं घरांचं पूर्ण म्हणजे उद्ध्वस्त करून त्याचे डेब्री केलेली आहे, त्याचं खंडरमध्ये रूपांतर केलेले आहे. किसी देश में जब युद्ध होता है ना, उसमें भी ऐसा हालत नहीं दिखता अपने को, उससे बदतर हालत यहाँ के पालिका के अधिकारियों ने किए. आपसे कितने पैसे लिए थे जब ये काम चल रहा था?
हमारा मतलब फर्स्ट मतलब जो था, एक लाख रुपया मतलब पर स्लैब का ऊपर लिए हुए थे वो लोग ने. पानी का अलग से मतलब बीस हजार पानी का, लाइट लाइट बिल का अलग से लिया हुआ, तीस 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 हजार, बीस हजार ऐसा कुछ लिया हुआ है लाइट बिल का. मतलब सब तरफ से हम लोग के पास से पैसा ही खा के काम किए हुए ये लोग ने. ये सिर्फ हम लोग को आशा दिया, कुछ होगा नहीं, कुछ होगा नहीं, पर एंडिंग में आके वो लोग गिरा के चले गए. बोलो, अभी तो फिलहाल हमको तो रूम भी नहीं मिला है.
मित्रांनो, पालिकेचे आयुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि बाकीचे, म्हणजे हे दोनच मोठे त्यातले डोमकावळे आहेत, जे जे सांगत होते ना की आम्ही खूप प्रामाणिक आहोत, आम्ही कायद्याने काम करतो वगैरे. बघा लोक काय सांगतायत, एक एक लाख रुपये पालिकेचे अधिकारी इथून घेऊन गेलेत. आणि मी आवाहन करतो पालिकेला की जर खरोखर तुमच्या नीतिमत्ता असेल हा.
शिरसाट माझ्याकडनं रात्री दोन दोन तीन तीन वाजता पैसे घेऊन गेलाय.
हा.
दीड दीड लाख रुपये बरं का.
हा. म्हणजे- हा, म्हणजे इथल्या नागरिकांकडून एक एक दीड दीड लाख रुपये तेही रात्रीच्या अंधारात इथून घेऊन गेलेत.
सीएनजी पंपाच्या इथे येऊन.
मित्रांनो, या सर्व अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि काल जे आयुक्त म्हणत होते ना, जे कोणी दोषी सापडतील त्यांना आम्ही डिसमिसल पर्यंत पण जाऊ, तुमचं खाली अं, तुमचा बीट मार्शल पासून ते स्वतः तुम्हाला आयुक्त डिसमिस करायची वेळ येईल, एवढ्या प्रकारचा करप्शन आहे.
ते लेखी द्या म्हणतात, लेखी द्या म्हणतात.
हा हा
त्यांनी आम्हाला तर लेखी कधी दिलं नाही, ऑर्डर आम्हाला कधी दाखवली नाही. आता लेखी द्या म्हणतात
म्हणजे आयुक्त म्हणतात की ज्यांची तक्रार असेल त्यांनी लेखी द्या. मग तुम्ही कधी लेखी नोटीस दिलती का?
आणि तक्रार त्यांनी कधी आम्हाला दिलं नाही, आम्ही का देऊ त्यांना?
हा
तुम्ही करा ना डायरेक्ट कारवाई, आम्ही नाव घेतो ना डायरेक्ट, करा तुम्ही कारवाई.
हा नाही, आपण लेखी तक्रारी पण देऊया.
हा ते पण देऊ.
हा देऊया देऊया.
ते म्हणतात तुम्ही तक्रार करा, हे करा, ते करा. आम्ही कसं
त्याच्यात जे जे नाव आहेत ना ती नागरिकांनी निर्भीडपणे लिहायची, कारण आता तुमच्याकडे गमावण्यासारखं राहिलेलं नाही.
अहो टॅक्सच्या टायमाला पण आम्हाला त्रास दिलेला आहे.
हा हा
टॅक्स भरा नाही तर घराला सील लावून.
हा म्हणजे हा बघा, हे जांभळे पाटलाची दोन डिपार्टमेंट बरं का, म्हणजे बांधकामाचे पैसे सुद्धा आणि कराचे पैसे सुद्धा, हे दोन्ही.
हा, कोणाकोणाकडे पैसे असतात नसतात भरायला. टॅक्सच्या टायमाला पण टॅक्सच्या टायमाला म्हणतात तुम्ही टॅक्स भरा, टॅक्स नाही भरला तर लगेच.
हा हा
आता गणेश कोळे म्हणून इथं आहेत,
हा हा
त्यांना म्हणत होते, त्यांच्या इथून भांडणं पण करून गेले, आजच्या आज भरा नाही तर सील लावून.
हा सील लावतो. वा
माझ्या माझ्यावर पण तीच वेळ आलती, आजच्या आज भरा नाही तर सील लावून.
हा बघा, म्हणजे पालिकेचे कर्मचारी पैसे पण घेऊन जात आहेत कशाचे इलिगल बांधकामाला प्रोत्साहन देण्यासाठी. आणि दुसरं, जर तुम्हाला हे लिगल काय असेल, हा
आणि जर पाच दिवसांनी जर तुम्ही घरं पाडणार मग तुम्ही आमच्याकडे टॅक्स मागायला काय येतं?
हा म्हणजे मित्रांनो, या नागरिकांचं दुहेरी नुकसान केलं. एक त्यांना बांधकामाला पण खर्च करायला लावला, वरून यांना प्रॉपर्टी टॅक्स पण भरायला लावला आणि त्याच्यानंतर यांची घरं पाडलेली आहेत. मला वाटतं निजामापेक्षा आणि औरंगजेबापेक्षा क्रूरपणाचं दुसरं उदाहरण तुम्हाला या महाराष्ट्रात दुसरं सापडणार नाही या पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आयुष्यातलं.
सतराला कारवाई झाली, पंधराला नळ कटिंग केले, त्याच्या दोन दिवस आधी आले, तेराला पण आलेले, नळ कटिंग करतात, पाणी कट करतात.
हा
तुम्ही पंधरा आले म्हणजे तुम्हाला पंधरापासून तुम्ही कारवाई करताय, पण बाकी त्यांचे तर तेरा चौदापासूनच कटिंग करायला चालू केलं ना तुम्ही.
म्हणजे पालिका किती तत्पर आहे मित्रांनो, पैसे म्हणजे पैसे घ्यायला सुद्धा रात्रीचे तत्पर येतं आणि वायरी कापायला, नळ कापायला तत्पर येतं. हे याच्यापेक्षा क्रूरपणाचं दुसरं उदाहरण सापडणार नाही.
तुम्ही दिवसा कारवाई करा, ठीक आहे आम्हाला, पण तुम्ही रात्रीचे.